हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कैलासजी गोरंट्याल हे भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आणि प्रश्नार्थक चिन्ह असा मथळा तुमच्या लोकांनीच मला काल पाठवला आणि मी गेल्या दोन दिवसापासून मुंबईमध्ये होतो. आज जालन्यात आल्याच्या नंतर कळालं की अशा प्रकारची बातमी पेपरला आली, सोशल मीडियावर माध्यमातून त्या ठिकाणी व्हायरल झाली आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे की केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्याशी सुद्धा त्यांचा संपर्क झाला, ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष नारायण कोचे यांच्याशी संपर्क झाला. भारतीय जनता पार्टी देशात नंबर एकचा पक्ष आहे, राज्यामध्ये नंबर एकचा पक्ष आहे आणि म्हणून जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा पक्ष असला पाहिजे. जर इतर पक्षातून कोणी नेते भारतीय जनता पार्टीमध्ये येत असेल आणि भारतीय जनता पार्टीला जर बळकटी मिळत असेल आणि त्या ठिकाणी म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी येणाऱ्या सर्व व्यक्तींचा नेत्यांचा त्या ठिकाणी मान सन्मान त्या ठिकाणी करू.
अ, आबा माजी आमदार कैलास गोरंट्याल काँग्रेस आले, तुमचं स्वागत करणार का काय?
मी अगोदर सांगितलं की माजी आमदार कैलासजी गोरंट्याल हे तिसऱ्यांदा जालना विधानसभेचं नेतृत्व त्यांनी केलं, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि त्यांच्या रूपानं जर भारतीय जनता पार्टीला पुन्हा बळकटी मिळत असेल, भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढत असेल, महाराष्ट्राला आपल्या देशाच्या आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं स्वप्न आहे की प्रगतशील महाराष्ट्र करायचा आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा पक्ष जर होत असेल तर सर्वात पहिलं स्वागत आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी त्यांचं त्या ठिकाणी करू.
अ, ते भाजपमध्ये आल्यास अ, त्यांना महापालिका मिळेल का त्यांना?
भारतीय जनता पार्टी हा संघटनेचा पक्ष आहे, हा संस्कृतीचा पक्ष आहे, याच्या विचारधारेला चालून धरून चालणारा पक्ष आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये माजी आमदार आले ते निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीमध्ये काम करेल आणि कोणाला महापौर मिळणार, कोणाला खासदारकी मिळणार, कोणाला आमदारकी मिळणार हे सर्व निर्णय भारतीय जनता पार्टीची कोर कमिटी महाराष्ट्र राज्याची, आमच्या राज्याचे राज्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्रजी चव्हाण साहेब, मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचा चमू हा राज्यामध्ये काम करतो आणि म्हणून अशा प्रकारचे निर्णय हे वरिष्ठ लेवलला त्या ठिकाणी होत असतात.